अरे आम्ही गेलेल्या व्हिडिओमध्ये आपल्याला भूपरागाचा थोडक्यात आलाप दिला होता. आम्ही आम्ही तुम्हाला असं विस्तृत दिलं नाही आलाप. आणि आलाप शिकवण्याची पद्धत असते, आता ब बऱ्याच जणांची वेगवेगळी असते. आता आमची पद्धत ही आहे भूपरागाचा आम्हाला जे सांगितले आमच्या गुरुनं तेच पुढे आम्ही मांडलं मांडले. मग आता ब कसं असते, आपल्याला स्वयंपाक जरी करायचं म्हणलं तरी सामान वेगवेगळं असते, पण करण्याची जी हातोटी आहे, आता माझी वेगळी ह्यांची वेगळी, अशी जशी हातात चव आहे ती तर रागाचं पण तसंच आहे. आता कुणी अन्य व्यक्तीनं गायला तर तोच राग पण अजून त्या त्यात म्हणजे गोडवा निर्माण होते किंवा वेगळ्या अंगानं गायला जाते. मग आम्ही ह्या अंगानं गातो, भूपराग आम्ही असाच गातो, भूपराग असाच आहे आम्ही म्हणत नाही, पण आम्ही असाच गातो ना, मग आम्ही असा गातो म्हणल्यावर भूपराग असाच आहे आमच्या हे ना, म्हणजे आमच्या बुद्धीप्रमाणे आम्ही जर जसा रियाज केला आहे तसा आपल्यासमोर मी दाखवण्याचा प्रयत्न. भूपराग गायचं म्हणून तर मग भरपूर गाता येते लय वेळ, पण आपण सांगताना काय सांगितले, थोडक्यात देणार आम्ही आलाप. तर आज आम्ही ही आलाप जी आहे टाळात बसणार आहोत. तर टाळामध्ये बसताना आपण काय करतो, समजा अभंगाची शेवटची लाईन कोणत्या का अभंगाची राहीना, थोडक्यात आता रूप पाहता लोचनी म्हणजे तो हा माधव बरोबर आपला आलाप घ्यायचा आहे. भूपरागात जर रूप पाहता लोचनी असेल किंवा सर्व सुखाचे आगर असेल भूपरागात, तर मग त्याचं द्रौपदाचा उत्तरार्ध आपण आलापात घेतो. आलाप घ्यायचा म्हटल्यावर मग तो हा माधव बरोबर आपला घ्यावा होते, मग तो हा माधव बरोबर घेऊन पुन्हा आलापी आपल्याला म्हणावं लागते. तर आम्ही ते आपला प्रात्यक्षिक दाखवतो. आम्ही आज तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये दाखवणार आम्ही टाळामध्ये. टाळ बी तुम्ही समजून घ्या, टाळामध्ये मी कुठं शब्द की काय म्हणजे लक्षात घ्या, कारण आता तुम्हाला सगळं टाळ सांगितलं तर तेवढा वेळ खूप जाते. मग तुम्हाला टाळ ज्यांना आलापी शिकायची त्यांना टाळ अगोदरच येत असते. मग माझी मात्रा कितीवर आहे तुम्हाला समजत आहे, कारण मग व्हिडिओमध्ये सगळं दिसते. मग मी आलापी कोणत्या किती मात्राला काय म्हणलं आहे, किती मात्राला काय म्हणलं हे तुम्ही लक्षात घेऊन अशा आलापी तयारी करा. आणि आपल्याला आवडलं तर आम्हाला जरूर कळवा, किंवा आम्हाला कळ नाही गेलं असं पण सांगा, तर आम्ही त्यात अजून थोडं तुम्हाला सोपं करून सांगू. तर आता आपण तो हा माधव घेतलाय, तुम्ही आवडीनंतर घेऊ शकतात, अन्य कोणता अभंग घेऊ शकतो. मग कोणता बी समजा कुळी कन्यापुत्र होती साठी तयाचा हरी किंवा हे पण म्हणजे अभंग कोणता का राहीना, ते शेवटची अंतरातली शेवटची घ्यायची. चला, तो हा माधव बरवा साध पग ग प ध प ग रे ग प ग रे साध सा सारे ग रे सारे ग ग प ग रे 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 ध प ध सा सारे ग प ग प ध प ध प ग रे ग रे सा ध सा सा रे ग प ग प ध प प सा ध प ध सा तो हा माधव बरवा पद सा रे ग रे सा रे ग ग प ग रे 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 ध ध ध सा ग रे सा सा ध प ग ग प ध प ग रे ग रे सा ध सा तो हा मा आ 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 तो हा माधव बरवा आ आ आ आ आ आ तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा. तर आम्ही हा तो हा माधव बरवा आहे याच्यात दिलेलं आहे. चाल तुमची अशीच आहे आम्हाला माहीत नाही, तुमची चाल कशी का असेना, पण आपला आलाप सुरू करत असता असताना एक शेवटची लाईन जी आहे ती लाईन वरल्या तार सप्तकातल्या सहावर घ्यायची, वरल्या सहा सप्तकावर कोणती का असेल मग ओळ तुमची शेवटची, ती घेऊन मग हा आलाप घ्यायचा. हा आलाप आपल्याला कसा वाटला सांगा. याच्यानंतर आम्ही पुढल्या रागाच्या आलापी टाकणार आहोत, ती पण आलापी आपल्याला आम्ही टाळात बसून देणार आहोत. असंच आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि कमेंट्स करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही आमची विनंती आहे. आणि असंच आम्हाला भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.
धन्यवाद.